नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच अभिनेत्री Girija प्रभूची नवी मालिका सुरू होत आहे. या मालिकेचं नाव आहे Kaun hotisa tu kay zalis tu. या मालिकेत कोणते कोणते कलाकार झळकणार आहेत याची माहिती समोर आली आहे. या मालिकेत गिरिजासोबत अभिनेते वैभव मांगले हे दिसणार आहेत, हे आपण प्रोमोमध्ये पाहिलंच आहे. पण आता आणखी एका ज्येष्ठ अभिनेत्रीची या मालिकेत एंट्री होणार आहे आणि विशेष म्हणजे ही अभिनेत्री खलनायिकेच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीने नुकताच एक फोटो शेअर करत ही माहिती दिली आहे. या मालिकेत ज्येष्ठ अभिनेत्री Sukanya mone यांची एंट्री होणार आहे. अभिनेत्री Sukanya mone ह्या आपल्याला खलनायिकेच्या भूमिकेत या मालिकेत दिसणार आहे. तर मंडळी, Kaun hotisa tu kay zalis tu या मालिकेत अभिनेत्री Sukanya mone यांची एंट्री होणार आहे. तर तुम्ही ही मालिका पाहण्यासाठी किती उत्सुक आहात ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.